दर्शक हो नमस्कार शुभ सकाळ आज तेवीस मे रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत खरं तर दर्शक हो मे महिना म्हणजे हा उन्हाळा असतो पावसाळ्यामध्ये आपण उजनी अपडेट देण्याचा सातत्यानं प्रयत्न करतो कारण पावसाळ्यामध्ये उजनी धरणांमध्ये आवक वाढलेली असते आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे वरदायनी असलेल्या उजनी धरणाकडं भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांचं सातत्यानं लक्ष असतं कारण उजनी धरण भरल्यानंतरच पुन्हा त्याचा विसर्ग हा भीमा नदीमध्ये येत असतो मात्र उन्हाळ्यामध्ये आपण उजनी अपडेट का देतोय तर कारण पाठीमागच्या काही दिवसांपासून बदललेलं हवामान आणि त्या बदलत्या हवामानाचा झालेला परिणामसुद्धा या उजणी धरणावरती होतोय गेल्या आठ ते दहा दिवसापासून ढगाळ हवामान असेल किंवा अनेक ठिकाणी सातत्यानं पावसानं लावलेली हजेरी असेल त्याचा परिणाम हा उजनी धरणाच्या आवकवरती झालेला आहे आज तेवीस मे रोजी सकाळी सहा वाजताची जर आपण उजनी अपडेट पाहिली टक्केवारी पाहिली तर आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची टक्केवारी ही एकवीस पॉईंट त्रेचाळीस टक्के इतकी आजची उजनी धरणाची पाणी पातळी झाली आहे की जी कालची टक्केवारी ही वजा बावीस पॉईंट एकतीस टक्के होती आणि आजची जर टक्केवारी पाहायला गेलं तर ती वजा एकवीस पॉईंट त्रेचाळीस टक्के झाली म्हणजे जवळपास एक टक्क्यानं धरण हे आहे दर्शको पाठीमागच्या काही दिवसांची जर आपण टक्केवारी पाहिली आकडेवारी पाहिली तर अकरा मे रोजी धरणाची टक्केवारी ही एकवीस पॉईंट चौपन्न इतकी होती म्हणजे आज तब्बल बारा तेरा दिवसानंतर ही उजनी धरणाची टक्केवारी ही आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते आहे आणि त्याच्या पाठीमागची जर आपण टक्केवारी पाहायला गेली तर म्हणजे साधारण सहा मेपर्यंत जर पाहायला गेलं तर ज्या उन्हाळ्यामध्ये उजनी धरणाची टक्केवारी ही बाष्पीभवनामुळं दररोज एक टक्क्यानं कमी होत होती मात्र आत्ता ही उजनी धरणातली घट थांबली असून त्यामध्ये वाढ होण्यास सुरुवात झाली आहे त्याचा ह्या पावसाचा परिणाम असेल किंवा जे बदललं हवामानाचा परिणाम हा वजन धरणावरती सातत्यानं होत असलेलं आपल्या ठिकाणी दिसून येतो दर्शक गेल्या वर्षी धरण हे शंभर टक्के भरलं होतं आणि उन्हाळ्यामध्ये धरण हे मायनस साठ टक्क्यामध्ये गेलं होतं आणि त्यामुळं आत्ताच संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं लक्ष हे उजणी धरणाकडं आहे कारण पावसाचं प्रमाण यावर्षी जास्त सांगितले आणि त्याचा परिणाम हा वजन धरणावरती होणार आहे त्यामुळे धरण आणखीन भरणार आहे का टक्केवारी किती वाढणार आहे त्याची अपडेट आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की देण्याचा प्रयत्न करतोय सध्या उजनी धरणातून जे काही आउटलेट सुरू आहे तर त्यामध्ये बोगद्यामधून एकशे नव्वद क्युसेक्स सुरू आहे आणि मुख्य कॅनॉलमधून एकशे अकरा क्युसेक्स पाणी हे सोडण्यास सुरू आहे आणि पावसाची जर नोंद पाहिलं गेलं तर उजनी धरणावरती चार मिलीमीटर इतके पावसाची नोंद कालची आहे परवाची बघितली असेल तर परवा मात्र उन्नधानावरती जोरदार पाऊस झाला होता आणि त्याची नोंद ही पंचेचाळीस मिलीमीटर इतकी झाली होती